नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर.
या गाव गुंडांचा
पत्रकारांवर हल्ले करणारा गावगुंडांचा, पत्रकारांवर हल्ले करणाऱ्या गावगुंडांचा,
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचा, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचा.
हल्ले करणाऱ्यांवर कठोर कारवाई, हल्ले करणाऱ्यांवर कठोर कारवाई.
नासिक त्र्यंबकेश्वर येथील पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध. हल्लेखोरांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ व इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच सर्व पत्रकार बांधवांची मागणी. नासिक येथील त्र्यंबकेश्वर येथे वृत्तसंकलनासाठी जात असताना स्वामी समर्थ केंद्राजवळ असलेल्या पार्किंगवरील गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांकडून नाशिकमधील इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या प्रतिनिधींना बेदम मारहाण करण्यात आली. या हल्ल्यात ज्येष्ठ पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनावणे, किरण ताजने हे गंभीर जखमी झाले आहेत. या हल्ल्याचा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ व सर्वच इलेक्ट्रॉनिक व प्रिंट मीडिया यांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. हल्लेखोर गुंडांवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळेस पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोजभाऊ गर्दे, मिलिंद बैसाने, पंकज पाटील, राजेंद्र सोनार, वीरेंद्र मोरे, सनी सोनवणे, रवींद्र नगराळे, सय्यद साहिल, खाटीक अनीस, फरीद महमूद अन्सारी, प्रकाश शिरसाट, शरद वेंदे, कल्पेश पाठक, रूपक बिरारी, दीपक शिंदे इत्यादी सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. या संदर्भात आपली प्रतिक्रिया देताना मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोजभाऊ गर्दे यांनी सांगितले.
काल नासिक येथील वरिष्ठ पत्रकार आहे योगेश खरे यांच्यासह किरण ताजने यांच्यावर जो गावगुंडांनी हल्ला केला, हा हल्ला हा नेहमी वारंवार हल्ले होणारे हा लोकशाहीचा घाला असणार आहे. या ज्या पत्रकारावर पत्रकार हा समाजासाठी अन्याय अत्याचार अहोरात्र मेहनत करत असतो आणि आता बातम्या बातम्याचे गोळा करण्याचा वृत्त संकलन करण्यासाठी गेलेला असताना त्या ठिकाणी पत्रकारांवर जो हल्ला करण्यात आला त्या गावगुंडांना कठोर कठोर शासन झालंच पाहिजे. त्यासाठी आज आम्ही धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ, इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच धुळे जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांतर्फे आज आम्ही कलेक्टर कार्यालयात तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. मी काल तिथं वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी काल संध्याकाळी बात मी त्यांना विचारणा केली. या संदर्भात त्या त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यातील विभागीय अधिकारी वासुदेव देसले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी असं सांगितलं की त्या ज्या पत्रकारांवर जो हल्ला करण्यात आला आहे त्या गावगुंडांना त्वरित अटक करून त्यांच्यावर आम्ही कारवाई करण्यात आली आहे. त्याबद्दल त्या अधिकाऱ्यांचे आम्ही अभिनंदन करतो. पण आम्ही पण इथं कारवाई न कर कारवाई त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि कठोर कठोर त्यांना शासन झालं पाहिजे, असे आम्ही धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ तसेच आमचे सर्व पत्रकार बांधव इलेक्ट्रॉनिक मीडियातर्फे आम्ही त्यांचे सर्व निषेध करत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.